दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री रोकडेश्वर पायी दिंडी टाका ते श्री क्षेत्र पंढरपूर दिशेने प्रस्थान झाली. सर्वप्रथम रोकडेश्वर मंदिर येथे भाविकांना फराळ देण्यात आली. यावेळी दिंडी चालक श्री हरिभक्तपारायण राधाकृष्ण महाराज जायकर व जवळपास 200 भाविक टाका ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रमण झाली. यावेळी गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने हजर होते. जालना ग्रामीण न्यूज, अनितेश गायकवाड.